महाराष्ट्र टुडे 24 न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा तातडीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे जागेवर पंचनामे करण्याचे निर्देश आमदार चंद्रकांत पाटील जळगावच्या जा मुक्ताईनगर अंतुर्ली परिसरातील पातोंडी नरवेल भोकरी बेलखेड धामनदा शिवारात अचानक आलेल्या अवकाळी चक्रीवादळाने शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने आमदार चंद्रकांत पाटील यांनी शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांना धीर दिला ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्यांचे जागेवरच तातडीने पंचनामा करण्याचे निर्देश दिले तसेच तहसीलदारांनी सुद्धा तातडीने पंचनामे करण्यात येईल असे सांगितलं तसेच ज्या गरीब लोकांचे घरांचे नुकसान झालेली आहे त्यांना देखील मदत देण्याची आश्वासन दिले शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई मिळावी तसेच कोणावर अन्याय होणार नाही याची सरकारने खबरदारी घ्यावी असे शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले पहा या बाबतीत वृत्त विशेष महाराष्ट्र टुडे शेख जळगाव काल अंतुर्ली परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात चक्रीवादळ आलेलं होतं त्यामध्ये अतिशय खूप शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे आमच्या नव्वद टक्के गेली जमीन दोस्त झाली आहे तर आमचं प्रशासनाला आव्हान आहे की सगळ्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तुम्ही पूर्णपणे पंचनामे करा कोणत्याही शेतकऱ्याला हताश करू नका अन्याय अन्य। होणार अन्य। अन्य। नाही अशी प्रशासनाने दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे आमदार साहेबांनी आता आणि तहसीलदार साहेब यांनी बांधावर येऊन पाणी केली हो ज्या शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त झालेली आहे तर आपल्याला किती टक्के भरपाई मिळाली पाहिजे काय अपेक्षा आहे आप आपली सरकार म्हणजे नव्वद टक्केच्या वरती सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तरी सर्वांचे पंचनामे करून आणि सर्वांना न्याय मिळेल अशाप्रमाणे त्यांना नुकसान भरपाई तात्काळ मिळाली पाहिजे अशी आमची शेतकऱ्यांच्या वतीने मागणी आहे काल झालेल्या चक्रीवादळाचा अंतुर्लेव परिसराला मोठा हटका बसलेला आहे इथं अंतुर्लीय परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात केळीचे उत्पादन केले जाते ऐन तोंडावर आलेला घास चक्रीवादळामुळे शेतकऱ्यांच्या हिरावून गेलेला आहे तरी शासनाने या गोष्टीची तत्काळ दखल घेऊन या शेतकऱ्यांना त्यांचं झालेल्या नुकसानीचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे त्या अनुषंगाने त्यांनी उपाययोजना अवलंबवावी आणि त्यांना जास्तीत जास्त लाभ कसा होईल त्यांचं नुकसान भरपाई कसं मिळेल या शेती त्यांनी पंचनामे असतील एस्तेल काही असतील आताच नुकतेच माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील आणि तहसीलदार साहेब यांनी पाहणी करून अंतुर्ली व पाटुंडी शिवाराची पाहणी केली त्या पाहणीमध्ये त्यांना लक्षातच आलं की शंभर टक्के नुकसान शेतकऱ्यांचं केळीचं केळीचा खोड उभं नाही आहे अशा वेळी शेतकऱ्यांना शासनाकडेच मोठा आधारस्तंभ आहे शासनच आधारस्तंभ आहे तर शासनाने त्याची दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना मदत द्यावी काय सांगा नमस्कार काल पंचवीस तारखेला अंतुर्ली आणि पातोंडी परिसरामध्ये जो चक्रीवादळ जे मोठं आलं त्यामध्ये सर्व शेत शेतकऱ्यांची केडी भागांची पूर्णपणे हानी झालेली आहे त्याची त्यासाठी आमची एक शासनाला विनंती आहे की जास्ती, जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल शेतकऱ्यांना कारण शेतकऱ्यांचं मेन पीक मुख्य पीक म्हणजे केळी आहे आणि जर केळी उद्ध्वस्त झाली तर हा शेतकरी कमीत कमी पाच वर्षे मागे जातो केडी पिकावरती शेतकऱ्यांच्या खूप आशा असतात आता त्याला जवळून खर्च करून म्हणजे कर्जबाजारी होऊन पुढील सर्व शेतीची नवीन मशागत नवीन कामं करायची आहे त्यासाठी शासनाला एक नम्र विनंती आहे की जो पीक विमा किंवा अजून या वादळामुळे नुकसान जे झालेलं नुकसान आहे त्याचं जास्तीत जास्त भरपाई कशी मिळेल तात्काळ मिळावी कारण की आता पेन्यांची वेळ आलेली आहे त्यासाठी मान्य आमदार चंद्रकांत भाऊसुद्धा येऊन गेले तहसीलदार साहेबसुद्धा आले आहे साहेब रक्ष रक्षादाईंचेसुद्धा आदेश आहे मला वाटते बारा एक वाजता कलेक्टर साहेब पुन्हा आमदार चंद्रकांत भाऊ आणि तहसीलदार साहेब येणार आहे आ, सर्व यंत्रणा मला असं वाटते की जरा कामाला चांगल्या प्रकारे लागली आहे तरी कोणावरही अन्याय होऊ नये सर्व पूर्ण परिसराला जास्तीत जास्त लाभ कसा मिळेल आणि त्या विम्यासाठी जे ऑनलाईन कंप्लेंट होत नाही आहे तरी त्याची ऑफलाईन तहसीलदारांनी सांगितलं आहे कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे तरी आम्ही ऑफलाईन कंप्लेंट करतो आहे विमासुद्धा आम्हाला जास्तीत जास्त भेटायला पाहिजे ही अशी विनंती आहे पंचनामे कसे झाले पंचनामे सर्व जनरल सरसकट व्हायला पाहिजे प पंचनामे तोंड पाहून किंवा खोळ गणून व्हायला मोजून असं व्हायला नको आहेत सर्व सरसकट व्हायला पाहिजे कारण केडीचं कसं आहे की वाद भाऊ काल आलेल्या अचानक आलेल्या चक्रीवादळाने मग ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली पातुंडी नार भोकरी बेलखेड तसेच परिसरात शेतकऱ्यांचे केळी पिकाचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे हो तेच बघण्यासाठी आज आम्ही खऱ्या अर्थाने तहसीलदार मोदय यांच्यासोबत आज इथे आलेलो आहे खऱ्या अर्थाने काल म्हणजे आतापर्यंत आपण उन्हाने जुजत होतो टेम्परेचरचा बारा इतका जास्त होता केळी उत्पादक शेतकरी हवालदील झाला होता आणि काल का एक आहे की त्याला चक्रीवादळाने एक फटका बसल्यामुळे या भागामध्ये म्हणजे अंतुर्ली भागातला हा भामदारा परिसर असेल पातोंडी असेल किंवा जवळपासच्या सगळी गावं असतील केळी उत्पादक शेतकरी हा पूर्णपणे आता उद्ध्वस्त झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने मी काल मुख्यमंत्री महोदयांशी बोललो पालकमंत्री महोदयांशी बोललो आणि त्यांना ही विनंती केली काल संध्याकाळी हा सगळा विषय झाला होता काल मी बुधवड तालुक्यात तिकडची पाहणी केली घरांचे नुकसान झालेलं आहे तेवढं सरकार या पालकांच्या पाठीशी उभं राहण्याची हीच वेळ आहे आणि खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री मोदयांना तशाप्रद्धी आश्वासन दिल्यामुळे लवकरात लवकर आता तहसीलदार साहेब ही सकाळी आर्ली आम्ही साडेसात आठ वाजेपर्यंत फिरतो आहे कलेक्टर साहेब पण एखादी वाजेपर्यंत येतील तेवढं व्यवस्थित पद्धतीत दखल घेऊन मला असं वाटतं की सरकारचं या सगळ्या शेतकऱ्यांना पाठबळ देण्याचं काम जे आहे ते माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये नक्कीच या महाराष्ट्रावर केला जाईल हा शेतकरी बारबाई बागातदार शेतकरी हा बारबाई रोजगार देणारा शेतकरी आहे पाठीशी उभा राहणारे सरकार आहे आणि शंभर टक्के यांना दिलासा मिळेल तातडीने पंचनामे होण्याची गरज तातडीने पंचनामे होण्यासाठीच कलेक्टर महोदय येत आहे तहसीलदार महोदय आले मी आलो आहे लवकरात लवकर आज शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे जागेवरच स्पॉटवर त्यांचे पंचनामे झाले स्पॉटवर पंचनामे घरी बसून पंचनामे थोडेच होता स्पॉटवर पंचनामे होते आम्ही स्पॉटवर आलेलो आहे प्रत्येक गणे आम्ही क्षेत्रामध्ये गेलो तिकडे नाचनखेडा शिवारात गेलो इकडे भामधारा शिवारात गेलो आहे तिकडे आता रावेर तालुक्यातल्या प्रत्येक शिवारात जातो आहे तर जाऊन वस्तुस्थिती बघून तिथे त्या लोकांच्या माध्यमातून तसा तो एक ऑफलाईन आ, सर्वे केला जाईल तसं नुकसानीचे पंचनामे केले जातील आणि त्याचा योग्य अहवाल सरकारला दिला जाईल सरकारच्या जा माध्यमातून चांगली मदत भरीव मदत कशी होईल हा प्रयत्न निश्चित असेल काही गरीब लोकांचे घरावरची पत्रे पण उडाली आहेत आपल्याला की गरीब लोकांची ज्यांचे पत्र उडाले आहेत ज्या लोकांचं घराचं नुकसान झालं आहे आता मी इथे बघितलं तर कोल पडला घरावर घराचं सगळं तीन तेरा होऊन गेला जे घर पाहिलं त्यांना घर नाही पण त्याच्यासाठी सरकार वतीने काय करता येईल तो प्रयत्न आपण निश्चित करू जे बाधित लोक आहेत यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न असेल काय सांगाल सर हे नुक शेतकऱ्यांचे नुकसान झाले केळी पिकांचे मोठ्या वादळामुळे नुकसान झालंय पाचोंडी अनपुरले भागामध्ये पाहणी करत आहोत काही घरांचं पण नुकसान झालंय पत्रे उडाले आहेत काही झाडाच्या फांड्यात घरावर कोसळल्यात ते ते नुकसान आहेत प्लस शेती पिकाचं जे केळीचं पण नुकसान आहे मोठ्या प्रमाणात त्याची आपण पाहणी करत आहोत कृषी अधिकारी पण त्यांच्यावर पाहणी सर पंचनामे कशा प्रकारे केले जाते पंचनामे जागेवर केले जातात बोललं झालं आता तिथे आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा